श्री स्वामी समर्थ दोस्तो, तर आज मी बनवले उपवासाचे कटलेट. खूप सुंदर आणि खूप कुरकुरीत झालेले, बाहेरून कुरकुरीत आणि आतमधून अगदी मऊ आणि स्मूथ, खूप छान झालेले ते कटलेट. तुम्ही नक्की ट्राय करा. तर चला मग बघूया तुम्ही मी हे कटलेट कसे बनवले. अगदी सोप्या पद्धतीने आपल्या घरगुती वस्तूंनी आणि काही पहिलेपासनं तयारी करून ठेवायची गरज नाही आहे. तुम्ही चालू चालू तयारी करून हे बनवू शकता अगदी सोप्या पद्धतीने. तर चला मग बघूया. तर इथं मी एक पॅन ठेवलेले आहे आणि त्या गॅस चालू केलेला आहे. पॅनमध्ये आपण ना पाणी टाकूया. आता पाणी किती घ्यायचं ते आपण भगर आणि साबुदाण्याचं जे पीठ आहे ते किती घ्यायचं त्याच्यावर आहे. जसं की मी तुम्हाला आता दाखवते की इथं मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. 1 ते 1.5 कप पाणी टाकलेलं आहे मी इथं. हा जो माझा मेजरमेंटचा कप आहे तो घेतलेला आहे. तो 1 कप पाणी मी टाकलेलं आहे आणि त्यानंतर मग याच्यात मी भगर टाकेल. भगर मी 1 कप भगर टाकेल. तुम्ही अंदाज बघून घ्यायचा आणि पाणी थोडंसं कमी टाकायचं, कारण की नंतर पाणी आपल्याला वाटलं तर टाकता येईल. इथं मी अजून अर्धा कप टाकलेलं आहे, कारण की मला ना जास्त बनवायचं आहे म्हणून. आणि साबुदाण्यामध्ये पण पाणी जिरतं म्हणून आपण पाणी जास्त लागू शकतं. वाटलं तर तुम्हाला वाटत असेल पाणी आपल्याला मेजरमेंट नाही जमणार तर तुम्ही साईडला पाणी करून गरम करून ठेवू शकता आणि वाटलं तर नंतर परत टाकू शकतो. तर आता इथं मी पाणी गरम झालेलं उकळायला लागले. इथं चिली पेस्ट टाकलेली, मी चिली पेस्ट टाकली. तुम्ही चिली पेस्टच्या ऐवजी हिरवी मिरची बारीक मिक्सरमधून काढून ती पण टाकू शकता. त्यानंतर मग इथं चवीनुसार मीठ टाकेल आणि काही जण जिरं वगैरे पण खातात तर तुम्ही जिरं ॲड करू शकता, पण मी जिरं काही टाकत नाही कारण मी जिरं नाही खात म्हणून. तर हे बघा, तो एक जो मी पहिले दाखवला तो मोठा कप होता, हा छोटा कप आहे. त्या कपभर मी इथं पीठ टाकलेलं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. गोटोळी वगैरे काही होऊ द्यायची नाही. अगदी गॅस कमी करून घ्यायचा, मॅडम मंद गॅस करून घ्यायचा आणि ते सगळं मिक्स करून घ्यायचं पाणी जे आपण टाकलेलं आहे ते सगळं. आणि हे बघा, पाण्यामध्ये मस्तपैकी शिजून घ्यायचं ते, जसं आपण खिची हे घेतो ना त्याप्रमाणे. हे बघा, इथं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आणि ज्या गोठ्या तयार होत असतील त्याही सोबत मोडत जायच्या लगेच, ज्याच्याकडून आपण एकदम एकदम स्मूथ पीठ तयार होऊन जाईल आपलं, ज्याच्याकडून आपले कटलेट खूप सुंदर येतील. हे बघा, इथं मी सोबत माझ्या हे बघा मी गोठळे पण मोडते, जिथं मला बारीक बारीक दिसत आहेत ना त्या मी लगेच मोडत जाते आणि त्यांना हे करते, एक जीव करते. आता इथं मला ना थोडंसं पीठ कमी वाटते, कारण की ना पाणी थोडं जास्त वाटतंय आणि हे लवकर कमी होणार नाही आणि माझ्यामध्ये जास्त पण होऊन जाईल. तर त्याच्यासाठी मी अजून अर्धा कप पीठ टाकेल, पण मी ते नंतर टाकेल. आधी हे सगळं मिक्स करून घेईल आणि जे गोठळ्या वगैरे काही झालेलं आहे ते सगळं आधी एकदा सगळं मिक्स करून घेईल आणि मग नंतर मी ते पीठ टाकेल. आणि ते पीठ टाकेल तर मग त्याच्यात टाकायच्या वेळेस मग ते लवकर मिक्स होऊन जाईल, वेळ लागणार नाही. कारण की ते कधी टाकलं तर ह्या गोठोळ्या जशा तशा राहून जातील, आपल्या त्या गोठ्या मुरणार नाही. याच्यासाठी मग आधी ही तयार करून घ्यायचं, म्हणजे गोठया वगैरे काही असेल आणि चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग नंतर आपण ते पीठ टाकूया. इथं बघा आता मी हे पीठ टाकते, अगदी 2-3 चम्मच टाकते, जास्त नाही आहे. बघा 3 चम्मच मी टाकलं, जास्त नव्हतं टाकायचं, 3 चम्मच मी एक्स्ट्रा घेऊन घेतलं. हे बघा, म्हणजे मग आता ते ना ते चांगलं मिक्स मला करता येईल, कारण की आपले पहिले जे होतं त्याच्या गोठळ्या वगैरे सगळे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं होतं. आता हे फक्त आपल्याला हे मिक्स करायचं आहे, आता म्हणून काही वेळ लागणार नाही, ते लगेच गोळा होईल बघा. आणि आता आपल्याला फक्त ते चाळायचं आहे, गोठळ्या वगैरे काही मोडायची गरज नाही आहे, कारण ऑलरेडी आपण सगळं मोडून घेतलेलं आहे. हे बघा, हे मस्तपैकी गोळा झालेलं आहे आणि ते जे आपलं पीठ आहे तेही पॅनला सोडायला लागलेलं आहे. तर ह्याच कंडिशनवर आपण हे बंद करून देऊ गॅस. थोड्या वेळ अजून चालू देईल आणि त्यानंतर मी गॅस बंद करेल. मस्तपैकी शिजून गेलेलं आहे हे, अगदी हे केलं झालेलं आहे. हे बघ, हे जे चम्मच मी चम्मच याच्या मदतीने हे काढून घेते आणि त्यानंतर ना इथं गॅस बंद केला मी आणि त्यानंतर 15 ते 20 मिनटं हे मी झाकून ठेवेल. थोडंसं थंड होऊ देईल, म्हणजे खूप थंड बी नाही होऊ द्यायचं, असं कोमटसारखं होऊ द्यायचं. आणि नंतर मग आता इथं माझे 15 मिनटं झालेले आहेत, मी बघून घेते, चेक करते. अगदी बरोबर झालेलं आहे आणि मला हात बी लावता येईल असं झालेलं, म्हणजे खूप गरम बी नाही आहे आणि थंड पण नाही आहे, मिडियम आहे. आता हे मी एका साईडला करून घेते आणि त्यानंतर मग आपण याचे कटलेट तयार करून. आता इथं मी गॅसवरून खाली उतरून घेतलेलं आहे. इथं 3 बटाटे घेतले जे मी उकळून घेतलेले, मिडियम साईजचे 3 बटाटे, ते मी आता याच्यात किसून टाकून घेईल.
हे बघा. आणि माझे बटाटे ना पूर्ण शिजले नव्हते म्हणून मग ते ना थोडेसे जड पण जात होते किसायला, पण मग एकदम मस्त झाले. हे बघा, या पद्धतीने मी सगळे बटाटे किसून घेईल आणि ते नंतर चांगले मिक्स करून घ्यायचं. हे बघा, इथं माझे तिघं बटाटे मी किसून घेतले आणि बटाटे ते पीठमध्ये चांगलं मिक्स करून घेईल आणि एक मस्तपैकी डो तयार होऊन जाईल आपला. आता याचे तुम्ही पराठे बी लाटून खाऊ शकतात, खूप सुंदर लागतात ते बी. पण आपल्याला बनवायचे कटलेट आणि कटलेट आपल्याला पाहिजे त्या आकारात बनवू शकतो. आता मी तुम्हाला दाखवते. हे आधी चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि एकदम हे करून घ्यायचे. आता मी इथे ना थोडासा हात धुवून घेईल आणि मग मी कटलेट बनवेल, कारण की नाही तर ते सगळं माझ्या हाताला चिटकेल, मग आपला काही उपयोग होणार नाही, ते आकार बी व्यवस्थित येणार होणार नाही. आधी मी ते हात धुवून घेतले. नॉर्मल हाताला तेल लावायचं, जेणेकरून हाताला चिटकत नाही, ते चिटकणार तर नाही. जे आता कटलेट बनवायचे आपल्याला पाहिजे ते आकार देऊ शकतो. आता मी इथं बघा असे लांब लांब आकार देते. आता तुम्हाला आकार देताना माझा हात दिसत नाहीये. हे बघा, ह्या पद्धतीने असं लांब द्यायचे, खूप सुंदर होतात ते. हे बघा, नाही तर मग पाहिजे तर गोल बनवायचे, नाही तर चिप्पट बनवायचे, आपल्याला पाहिजे ते आकार देऊ शकतात. पाहिजे तो आकार आपण देऊ शकतो. हे बघा, मी तुम्हाला 2-3 भरपूर बनवून दाखवते. हे गोल बनवलं मी आणि परत मी दुसरा अजून आकार बनवून दाखवते, गोलच बनवते. तेलाचा हात केल्यामुळे ते हाताला लटकत नाही आणि व्यवस्थित होतात आकार, आपल्याला पाहिजे तो आकार देता येतो. थोडंसं चोळून वगैरे घ्यायचं, मस्तपैकी झाले, खूप सुंदर झाले होते. आणि बनवायला बी काही खूप जड जात होतं असं नाही, खूप सोप्या पद्धतीने आपण बनवून घेत होतो. थोडंसं माझं बनवताना हात तुमचा माझा बाहेर जातोय, कॅमेऱ्यात येत नाहीये, पण मग हे बघा तुम्हाला मी तरी दाखवते. ते मी ना बनवायचे ज्याच्यात राहिली की माझा हात येतोय का नाही ते मी पाहिलंच नाही. तर ठीक आहे, ओके. मग तुम्हाला मी हे बघा मस्तपैकी हे कटलेलं आपले तर खूप सुंदर झाले आणि अगदी सोपे पद्धतीने झाले, खूप छान झाले होते हे आपले उपवासाचे कटलेट.
आणि माझे व्हिडिओ थोडेसे लेट होत आहेत, सॉरी त्याच्यासाठी. पण मग पुढं याच्या पुढं तुम्हाला रेग्युलर माझे व्हिडिओ पण भेटतील आणि रेग्युलर सगळं होईल. आता नंतर मग आता दसरा आहे, नवरात्र आहे. आता दसऱ्याचं तर उद्या दसरा आहे आपला, खूप छान दसरा आहे. आणि दसऱ्याची तुमच्या तयाऱ्या चालू झाल्या असतील. काय काय तयारी केल्या मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्याही चालू आहे. काल आमचं हे झालं, अष्टमीला हे झाली, होम झाला आमच्या गार्डनमध्ये, तोही त्याचा व्हिडिओ तुम्हाला लवकर भेटेल. देवी स्थापनेचा तर व्हिडिओ मी तुम्हाला टाकलाच होता. हे बघा, हे चिप्पट बनवले मी, 2-3 आकारचे बनवले, काही गोल बनवले, काही चिप्पट बनवले, काही असे लांब लांब बनवले. खूप छान झाले होते, खायलाही खूप सुंदर लागत होते. हे कटलेट तुम्ही शेंगदाणा चटणीबरोबर, शेंगदाणा चटणीबरोबर, खोबऱ्याची चटणी बरोबर खाऊ शकता, खूप छान लागतं. इथं आपले कटलेट तयार आहेत, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर झाले. आणि असे चिप्पट करताना ना थोडेसे काट आपले दाबून घ्यायचे, म्हणजे वाकडे तिकडे झालेले असले ना ते थोडेसे प्रेस करून घ्यायचे, बरोबर येतं. याच्या पद्धतीने आपले हे तयार आहेत. किती सुंदर झाले की नाही बघितलं. हे बघा, हे आपले कटलेट तयार आहेत. हे बघा एवढे झाले. आणि एक गोष्ट, हे बनवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता डब्यामध्ये, आणि पाहिजे तेव्हा तळू शकता, तरी 2-3 दिवस हे टिकू शकता. पण मग मी आता हे अर्धे तळेल आणि अर्धे राहू देणार आहे, अर्धे संध्याकाळी तळणार आहे. इथं माझं तेल गरम आहे आणि मी हे कटलेट सगळे तळून घेते, टाकलेले टाकते, बघू शकता तुम्ही. हे बघा, ह्या पद्धतीने खूप सुंदर. आणि हे बघा, जोपर्यंत ते त्याचे त्याच्या वरती येत नाही तोपर्यंत हलवायचे नाही, ते आपोआप त्याचे त्याच्या वरती येतात, ते आपोआप त्या वरती येतात. त्यामुळे तुम्हाला हलवायची वगैरे काही गरज येणार नाही. खूप सुंदर आहे बघा. आता मी ना थोडं थोडं हे बघा वरती यायला लागलेले आहे, तर कलर बी चेंज होतोय, तुम्ही बघू शकता. अगदी खूप सुंदर हे आपले कटलेट आहेत या पद्धतीने.
आणि एक तळण्याच्या वेळेस ना एक लक्षात ठेवायचं, घडी घडी हलवायचं नाही, काही नाही. मग एकदा वरती यायला लागलं का मग ते हलवायचे. जोपर्यंत वरती येत नाही तोपर्यंत हलवायचे नाही, नाही तर मग तुटू शकता. ही गोष्ट लक्षात ठेवायची. हे बघा मस्तपैकी आता कलर चेंज व्हायला लागलेला आहे. ते कसं कलर चेंज व्हायला लागला का मग ते शिजून गेलेले असतात साईडने, म्हणून मग ते तुम्ही त्यांना किती हलवा ते तुटत नाही. पण मग जोपर्यंत ते शिजत नाही त्याच्या आधीच तुम्ही अगर हलवायला लागले तर ते ते तुटतात आणि व्यवस्थित आकार चुकतो. हे बघा इथं आपले माझे कटलेले बघा मस्तपैकी गोल्डन फ्राय झालेले. आणि मी हे बघा मी परत टाकले, मला थोडेसे अजून गोल्डन फ्राय होऊ द्यायचे, मग काढेल. हे बघा हे मस्तपैकी आता झालेले. आता मी एका एका टिश्यू पेपरवर काढून घेईल आणि नंतर मग अजून परत थोडेसे तळेल. आणि मी आज अर्धेच तळते आता ना अर्धे नंतर तळणार होते, कारण की संध्याकाळी माझ्या मिस्टरांना त्यांना म्हटलं तळू. आणि बघ इथे मी आता हे सगळे प्रकारचे तळायला अगदी सोपे झाले. आता तुम्ही म्हणत अशा गोल असतील ते मध्ये कच्चे वगैरे आहे, नाही, अजिबात नाही, कच्चे राहिले नाही, काहीच नाही. तुम्ही व्यवस्थित मिडियम गॅसवर गोल्डन फ्राय करून घ्या. गोल्डन फ्राय करून अगदी खूप छान होतात. आणि एक लक्षात ठेवायचं, जोपर्यंत ते तळून असे वरती येत नाही तोपर्यंत हलवायचे नाही. आता इथं मी इथं सगळे तळून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. मी तोडून फोडून हे बघा आवाज ऐकला की नाही, क्रिस्पी आवाज आला. हे बघा खूप सुंदर झालेले, छान झालेले. अजून एक तोडते. हे बघा किती छान आवाज होतो तोडायच्या वेळेस, अगदी सोप्या पद्धतीने. आणि अगदी हे बघा मी तुम्हाला तिघ प्रकारचे दाखवते. तिघ अगदी शिजून गेलेले, गोल पण, आपले चिपट पण, लांब पण, सगळे शिजून गेलेले होते. तुम्ही पाहिजे त्या आकारात हे कटलेट बनवू शकता आणि खूप सुंदर झालेले आहेत. तर हे तुम्हाला उपवासाचे कटलेटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि माझे चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.